नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी second unit test subject mathematics दोन हजार चोवीस पंचवीसमधील जे टॉपर्स विद्यार्थ्यांचे पेपर आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचा पेपर आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या हा पेपर देण्याचा उद्देश अशा पद्धतीचा आहे की जर जे विद्यार्थी second unit test exam देणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी पेपर नेमकं कशा पद्धतीचा असतो व त्याच पद्धतीने आपण कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, पेपर कसा सोडवला पाहिजे याविषयीचे मार्गदर्शन आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थी second unit test exam दिलेली आहेत परंतु त्यांच्या ज्या काही मिस्टेक्स झालेल्या आहेत त्या मिस्टेक्स आपण कशा पद्धतीनं दुरुस्त केल्या पाहिजेत आणि याच्या पुढे येणारी जी एक्झाम आहे SecondTermExam, त्या एक्झाममध्ये आपण चांगल्या पद्धतीने पेपर कसा सोडवावा व परीक्षेमध्ये चांगले गुण घेण्याच्या दृष्टीने कशा पद्धतीने अभ्यास करावा याचे मार्गदर्शन आपणाला या ठिकाणी मिळावे यासाठी सदरील व्हिडिओ आपण या ठिकाणी करत आहोत. त्याचप्रमाणे सेकंड युनिट टेस्टमध्ये अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगले मार्क्स मिळालेले आहेत, वीसपैकी वीस गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. परंतु आपण या ठिकाणी जो काही पेपर दाखवत आहोत तो फक्त एकाच विद्यार्थ्याचा या ठिकाणी आपण पेपर या ठिकाणी दाखवत आहोत. तर सर्वप्रथम सर्व पालक असतील, विद्यार्थी असतील यांची दिलगिरी व्यक्त करून मी या ठिकाणी आपला हा जो पेपर आहे second unit test हा पेपर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचप्रमाणे सदरील परीक्षेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळालेले आहेत त्यामध्ये सलगंटे व्यंकटेश रामदास, रुपेश विजय बोळे, किलजे ओंकार सचिन, आंबेगावकर अथर्व प्रमोद, इशिता अरुण जाधव, कोळे रुद्रमणी शिवानंद, अथर्व मुकुंद म्हेत्रे, जान्हवी जगन्नाथ जाधव, मोरे समीक्षा यज्ञकांत.
त्याचप्रमाणे लावण्या विनोद बिरादार या सर्व विद्यार्थ्यांना गणित या विषयामध्ये पैकीच्या पैकी म्हणजेच वीस पैकी गु वीस गुण मिळालेले आहेत. विद्यार्थ्यांनी केलेल्या मेहनतीला व त्यांच्या यशाला हे फळ या ठिकाणी त्यांना मिळालेलं आहे. त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांचं व त्यांच्या पालकांचं मनस्वी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन असणार आहे. तर अधिक वेळ न घेता आपण या ठिकाणी पाहणार आहोत second unit test exam subject mathematics class sixth. यामध्ये हा जो पेपर आपण या ठिकाणी पाहत आहोत हा पेपर जान्हवी जगन्नाथ जाधव सदरील विद्यार्थिनीचा पेपर आपण या ठिकाणी पाहत आहोत, नमुना दाखल. ओके, तसंच सर्वच विद्यार्थ्यांनी पेपर अतिशय सुंदर सोडवलेले आहेत, परंतु त्यापैकी एक पेपर आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पहिला paper, question number one A, fill in the blanks. First, profit is equal to selling price minus dash dash dash. तर त्या ठिकाणी आन्सर असणार आहे cost price, C O S T P R I C E. तर या ठिकाणी स्पेलिंगसुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. Second number, loss is equal to dash dash minus selling price. तर याही ठिकाणी आन्सर येणार आहे कॉस्ट प्राईज. त्यानंतर पुढे पुढील प्रश्न, third number, ninety five by hundred means dash dash percentage. तर नाईंटी फाईव्ह बाय हंड्रेड म्हणजेच ते नाईंटी फाईव्ह पर्सेंट असणार आहेत. यासाठी तीन गुण या ठिकाणी देण्यात आलेले होते, तीन प्रश्न तीन गुण. B, solve the following equations any five, five गुण म्हणजे फाईव्ह मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यामध्ये आपण पाहू शकतोय की यामध्ये एकूण सहा प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी फक्त आपणाला पाच प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत. तर यामध्ये पहा, first number y minus five is equal to one. तर याला आपणाला कशा पद्धतीने सोडवता येईल पहा, हे जे मायनस फाईव्ह आहे साईड चेंज केल्यानंतर ते प्लस फाईव्ह होईल. तर आपण काय करतो, y is equal to one plus five, one plus five is equal to काय येणार आहे, y is equal to six येणार आहे. तर या ठिकाणी Second number, eight is equal to T plus five. आता या ठिकाणी प्लस फाईव्ह आहे, साईड चेंज केल्यानंतर ते काय होणार आहे? मायनस फाईव्ह होणार आहे. म्हणजेच eight minus five is equal to T, eight minus five is equal to three, then three is equal to T, म्हणजेच T is equal to three. Third number, four x is equal to fifty two. Four x is equal to fifty two. Four एक्सचं meaning काय असणार आहे? फोर इंटू एक्स, म्हणजे मल्टिप्लिकेशन फॉर्ममध्ये असणार आहे. फोर इंटू एक्स म्हणजेच या ठिकाणी जे मल्टिप्लिकेशनमध्ये फोर आहे, साईड चेंज केल्यानंतर ते डिव्हिजनमध्ये जाणार आहे. म्हणजेच x is equal to fifty two divided by four, म्हणजेच four one za four, four one za four, five minus four one, take two, then formed number becomes twelve. Four three za twelve, म्हणजेच या ठिकाणी x is equal to thirteen हे आन्सर या ठिकाणी आलेलं असणार आहे. X is equal to thirteen. Fourth number, nineteen is equal to m minus four. तर या ठिकाणी पहा, आपण काय सांगतो की साईड चेंज केल्यानंतर हे मायनसचं प्लस होतं, प्लसचं मायनस होतं, मल्टिप्लायचं डिव् डिव्हिजनमध्ये जातं, डिव्हिजनचं मल्टिप्लिकेशनमध्ये जातं. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये आपण सांगितलेलं आहे की नेमकी प्रोसिजर या ठिकाणी काय होते. तर काय होत असतं की आपणाला या ज्या दोन्ही साईड आहेत, राईट हँड साईड असेल किंवा लेफ्ट हँड साईड असेल, या दोन्ही साईडला आपणाला सेम नंबर मल्टिप्लाय करावं लागेल, सेम नंबर डिवाईड करावं लागेल, सेम नंबरनं ॲडिशन करावं लागेल, सेम नंबर सबट्रॅक्ट करावं लागेल. म्हणजे दोन्ही साईडला जर आपण ते सेम टू सेम केलं तर म्हणजे त्या इक्वेशनमध्ये कसल्याही प्रकारचा फरक पडत नाही. म्हणून आपण त्याच्याऐवजी म्हणजे दोन्हीकडं न करता आपण काय करतो, वन साईडला घेतो, म्हणजेच ते झिरो झिरोच होतं वन साईडचं, म्हणून आपण एका साईडला या ठिकाणी या ठिकाणी घेत असतो आणि साईड चेंज केल्यानंतर ते प्लस होतं, मायनस होतं, मल्टिप्लाय होतं, डिवाइड होतं, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी सांगत असतो. म्हणजेच या ठिकाणी पहा, nineteen is equal to m minus four, म्हणजेच या ठिकाणी आपण हे जे मायनस फोर आहे साईड चेंज केल्यानंतर काय होईल पहा, प्लस फोर होईल. म्हणजे nineteen plus four is equal to m, आणि हे नाईन्टीन प्लस फोर किती होईल तर हे ट्वेंटी थ्री होईल. Twenty three is equal to m, twenty three is equal to m म्हणजेच काय असेल, m is equal to twenty three असणार आहे.
यानंतरचा फिफ्थ नंबरचा question, P by four is equal to nine. आता या पी बाय फोरचा मिनिंग काय आहे पहा. P divided by four, P divided by four is equal to nine. म्हणजे हे जे डिव्हिजनमध्ये फोर आहे ते साईड चेंज केल्यानंतर काय होईल? मल्टिप्लिकेशनमध्ये जाईल. म्हणजेच या ठिकाणी P is equal to nine into four असेल. नाईन फोरचा किती असणार आहे? थर्टी सिक्स असणार आहे. नाईन फोरचा थर्टी सिक्स. त्यानंतरचं six number, P plus four is equal to negative one. तर आता इकडं प्लस फोर आहे, साईड चेंज केल्यानंतर ते निगेटिव्ह फोर होईल. म्हणजेच P is equal to negative one minus four होईल. दोघांचेही साईन कसे आहेत पहा, सेम आहेत. सेम असतील तर ॲडिशन ऑपरेशन करायचं आहे. म्हणजे काय करावं लागेल? One plus four is equal to five, one plus four is equal to five. आणि दोघांनाही जे सेम साईन आहे तेच साईन येणाऱ्या आन्सरला असणार आहे. म्हणजे फाईव्हला आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. दोघांनाही कोणतं साईन आहे पहा, निगेटिव्ह साईन आहे, म्हणजे येणारा आन्सर पण निगेटिव्हच असणार आहे. म्हणजेच P is equal to negative five हे आपलं आन्सर या ठिकाणी असणार आहे. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, एकूण सहा प्रश्न होते, सहाच्या सहा प्रश्न या ठिकाणी बरोबर आलेले आहेत. जरी सहाच्या सहा जरी बरोबर आले तरी या ठिकाणी पाचच गुण आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, question number two A, rewrite the following using a letter. लेटरचा use करून आपणाला हे लिहायचं आहे. First number, four times a number is twenty four. Four times a number is twenty four. म्हणजेच फोर टाइम्स अ नंबर म्हणजेच four into any letter. Any letter आपण कोणतं घेणार आहोत, तर आपण ए पासून झेडपर्यंतचं कोणतंही एखादं लेटर घेऊ शकतो. म्हणजेच फोर इंटू या ठिकाणी एक्स घेण्यात आलेला आहे. Four into X is equal to किती असणार आहे? ट्वेंटी फोर असणार आहे. त्यानंतरचा second number, the product of fifteen and another number. The product, product म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला कोणतं ऑपरेशन करावं लागतं, तर त्या ठिकाणी आपल्याला मल्टिप्लिकेशन ऑपरेशन या ठिकाणी करावं लागेल. तर या ठिकाणी कोणतं लेटर घेतलेलं आहे? वाय घेतलेलं आहे, फिफ्टीन वाय. या फिफ्टीन वायचाच मिनिंग काय असेल? फिफ्टीन इंटू वाय असणार आहे, फिफ्टीन इंटू वाय.
त्यानंतरचा थर्ड नंबरचा question, the sum of a certain number and three. The sum of a certain number and three म्हणजे थ्री आणि एखाद्या नंबरचं ॲडिशन असणार आहे. सम म्हणजेच ॲडिशन ऑपरेशन असेल. म्हणजेच या ठिकाणी कोणतंही लेटर घेऊन प्लस थ्री करायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी पहा एक्स प्लस थ्री या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एकूण चार प्रश्न होते आणि त्यासाठी चार गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. Fourth number, the difference obtained by subtracting eleven from another number. The difference obtained by subtracting eleven from another number म्हणजे इलेवन आपल्याला या ठिकाणी एका संख्येतून सबस्ट्रॅक्ट करायचं आहे, म्हणजेच एक्स मायनस इलेवन हे ॲन्सर या ठिकाणी आलेलं असणार आहे, x minus eleven. Second number म्हणजे त्याच्यातील बी, क्वेश्चन नंबर टूमधील B, find the ratio of the first number to second. पहिल्या संख्येचा दुसऱ्या संख्येशी रेशो फाइंड आउट करायचा आहे. चार प्रश्न दिलेले आहेत, त्यासाठी एकूण चार गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. फर्स्ट ट्वेंटी फोर आणि फिफ्टी सिक्स या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मग त्याला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरच्या फॉर्ममध्ये लिहावं लागेल twenty four by fifty six. आता दोघांनाही सेम नंबरनं आपण या ठिकाणी डिवाईड करू शकतो. Twenty four divided by eight आणि fifty six divided by eight. तर twenty four divided by eight किती येणार आहे? एट थ्री जा ट्वेंटी फोर आणि एट सेवन जा फिफ्टी सिक्स, म्हणजेच थ्री बाय सेवन या ठिकाणी आलेलं असेल आणि रेशोमध्ये ते थ्री is to सेवन हे आन्सर या ठिकाणी आलेलं असणार आहे, थ्री is to सेवन. त्यासाठी म्हणजे एका प्रश्नासाठी एक गुण या ठिकाणी असणार आहे. Second number sixty three and forty nine, त्याला आपण कशा पद्धतीने लिहू शकतो? Sixty three by forty nine. तर दोघांनाही सेम नंबरनं या ठिकाणी डिवाईड करायचं आहे, म्हणजे sixty three divided by seven by forty nine divided by seven. तर सेवन नाईन जा सेवन नाईन जा सिक्स्टी थ्री असेल आणि सेवन सेवन जा फोर्टी नाईन असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी नाईन बाय सेवन असेल आणि रेशोमध्ये काय असणार आहे ते नाईन is to सेवन असणार आहे. अशा पद्धतीने असेल तर एक गुण आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
त्यानंतर third number fifty two and sixty five. तर याला आपणाला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरच्या फॉर्ममध्ये आपण या ठिकाणी लिहावं लागेल fifty two by sixty five. तर या ठिकाणी दोघांनाही थर्टीननं या ठिकाणी डिवाईड केलेलं आहे. Fifty two divided by thirteen and sixty five divided by thirteen. Thirteen four za fifty two and thirteen five za sixty five या ठिकाणी आन्सर आलेला असणार आहे. तर असं आलं असेल तर एक गुण याच्यासाठी असेल. आणि फोर्थ नंबर म्हणजे लास्ट याच्यातील one hundred twenty one and ninety nine. तर या दोघांना न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरच्या फॉर्ममध्ये लिहावं लागेल. सु सुरुवातीला one twenty one by ninety nine आणि दोघांनाही इलेवननं या ठिकाणी डिव्हाइड करण्यात आलेलं आहे. One hundred twenty one divided by eleven divided by ninety nine divided by eleven is equal to eleven eleven za one hundred twenty one and eleven nine za ninety nine असेल. म्हणजेच या ठिकाणी रेशोच्या फॉर्ममध्ये इलेवन is to nine हे आन्सर करेक्ट असणार आहे, इलेवन is to nine. तर या चार प्रश्नाला एकूण या ठिकाणी चार गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यानंतर पहा question number three, solve the following problem any two आणि यासाठी एकूण चार गुण देण्यात आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी दोनच प्रश्न सोडवणं बंधनकारक आहे आणि त्यासाठी एकूण चार गुण, म्हणजे प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांसाठी या ठिकाणी असणार आहे. First number, if twenty meters of cloth cost three thousand six hundred rupees, find the cost of sixteen meter of a cloth. तर या ठिकाणी पहा, ट्वेंटी मीटर क्लॉथची कॉस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे three thousand six hundred rupees. यावरनं काय करावं लागेल, cost of one meter cloth या ठिकाणी फाइंड आउट करावं लागेल. म्हणजेच काय करावं लागेल, three thousand six hundred divided by twenty, zero zero get cancel and two one za two, three minus two remaining one, take six, then formed number become sixteen, two eight za sixteen and zero is to zero. It means that the cost of one meter cloth is equal to one hundred and eighty rupees असणार आहे. आणि या ठिकाणी पहा, कॉस्ट ऑफ आपणाला कोणाचं विचारलेलं आहे, cost of sixteen meters of cloth. तर या ठिकाणी पहा, cost of sixteen meter of cloth is equal to one hundred eighty into sixteen आणि हे आन्सर आलेलं असेल two thousand eight hundred and eighty rupees असणार आहे, two thousand eight hundred and eighty rupees.
हा वर्ड प्रॉब्लेम या ठिकाणी देण्यात आलेला होता आणि आपला ॲन्सरही या ठिकाणी वर्ड्समध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून आपण या ठिकाणी काय केलेलं आहे? वन अँड हाफ मार्क्स दिलेले आहेत. Okay, one and half marks. आणि सदरील जे गुण आहेत पहा, तर हे आपण ट्रँगलमध्ये दिलेले आहेत का, तर एकूण या ठिकाणी तीन प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत आणि हा एक्स्ट्रा प्रश्न सोडवल्यामुळे हे गुण आपण ट्रँगल्समध्ये दिलेले आहेत. हे आपल्याला काउंट करायचे नाहीत. Second number, Shabana scored seven hundred thirty six marks out of eight hundred in her exams. What was the percentage she scored? तर या ठिकाणी कशा पद्धतीने सोडवलेलं आहे पहा. Let Shabana scored marks is equal to seven hundred thirty six. Okay, आपणाला काय करायचं आहे? शबानाचं पर्सेंटेज या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे हे पर्सेंटेज फाइंड आउट करण्यासाठी आपणाला काय करावं लागेल, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी कितीपैकी हे गुण आपणाला या ठिकाणी मिळालेले आहेत हे या ठिकाणी आपणाला लिहावं लागेल. म्हणजे काय, seven hundred thirty six by eight hundred. Percentage find out करण्यासाठी या फ्रॅक्शनला आपणाला इंटू हंड्रेड करावं लागेल. म्हणजेच पहा, seven hundred thirty six by eight hundred into hundred असेल. हे झिरो, हे झिरो, हे zero, zero get cancel. Eight one जा एट, एट नाईन जा seventy two, seventy three minus seventy two remaining one, take six, then formed number becomes sixteen, eight two जा sixteen, it means that ninety two percent. So ninety two percent was the percentage she scored. अशा पद्धतीनं हे जे आन्सर आहे ते आपणाला वर्डमध्ये लिहिलेलं या ठिकाणी दिसत आहे. त्यासाठी दोन मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. पेपरमधील आता शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. Third number, a shopkeeper bought a bicycle for three thousand rupees and sold the same for three thousand four hundred rupees. How much was his profit? तर या ठिकाणी काय काय दिलेलं आहे ते स्टार्टिंगला लिहिलेलं आहे. Cost price of the bicycle, cost price किती आहे? Three thousand rupees. Selling price of the bicycle किती आहे? Three thousand four hundred rupees.
मग से कॉस्ट प्राईस दिलेला आहे, सेलिंग प्राईस दिलेला आहे. कोणती प्राईस जास्त आहे? सेलिंग प्राईस जास्त आहे. म्हणून या ठिकाणी काय झालेलं आहे? प्रॉफिट झालेला आहे. म्हणून या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे, there was a profit in that transaction. आणि जर प्रॉफिट झालेला असेल तर प्रॉफिटचा फॉर्म्युला काय आहे पहा, profit is equal to selling price minus cost price. तर या ठिकाणी three thousand four hundred minus three thousand म्हणजेच या ठिकाणी जे सबस्ट्रॅक्शन असेल हे फोर हंड्रेड रुपीज येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी वर्डमध्ये आपण कशा पद्धतीने लिहू शकतो पहा, shopkeeper made a profit of four hundred rupees. Shopkeeper made a profit of four hundred rupees. अशा पद्धतीनं जो काही पेपर आहे म्हणजे प्रत्येक प्रश्न आपण कशा पद्धतीनं सोडवला पाहिजे. वर्ड प्रॉब्लेम असेल तर ते आन्सर आपणाला वर्डमध्येच या ठिकाणी सोडवायचं आहे. निश्चितपणे सदरील व्हिडिओ हा आपणाला आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व त्याच पद्धतीने अशाच पद्धतीचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आणखीनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.